नमस्कार, मी पत्रकार Vinod Kale. मंडळी, बालविवाह करणे हा कायद्यानुसार गुन्हा आहे आणि जालना जिल्ह्यामध्ये होणारे बालविवाह रोखण्यासाठी महिला व बालविकास विभागाच्या वतीने विविध उपक्रम राबवले जात आहेत. ज्या ज्या ठिकाणी बालविवाह केले जात आहेत अशा ठिकाणचे बालविवाह रोखण्याचं कार्य महिला व बालविकास विभागाच्या वतीने करण्यात येत आहे. आतापर्यंत जानेवारी ते एप्रिलपर्यंत जालना जिल्ह्यामध्ये महिला व बालविकास विभागाने जिल्ह्यात जवळपास 53 बालविवाह थांबवण्यामध्ये यश मिळवलं आहे. उद्या अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अनेक ठिकाणी बालविवाह लावले जातात. हे लावले जाऊ नयेत, बालविवाह थांबले जावे यासाठी महिला व बाल कल्याण विभागाच्या वतीने काय काय उपाययोजना करण्यात येत आहेत या संदर्भात आपण महिला व बालविकास विभागाच्या अधिकारी कोमल कोरे यांच्याशी आपण संवाद साधला आहे. त्यांनी या संदर्भात जी काही माहिती दिली ते काय म्हणाल्यात, त्यांनी काय आवाहन केलं ते आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
मी श्रीमती कोमल कोरे, महिला व बाल विकास अधिकारी, जिल्हा जालना येथे कार्यरत आहे. जालना जिल्ह्यामध्ये आपण एकूण जानेवारी ते मार्च एप्रिल पर्यंत एकूण 53 बालविवाह थांबवलेले आहेत. बालविवाह प्रतिबंधक अधिनियम 2006 च्या अनुषंगाने बालविवाह करणे हा कायदेशीर गुन्हा आहे आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला 2 वर्ष सक्त मजुरी आणि 1 लाख रुपयाचा दंड आहे. तर ग्रामीण पातळीवर या अधिनियमाअंतर्गत जे आपले ग्राम विकास अधिकारी आहेत किंवा ग्रामपंचायतमधले ग्रामसेवक आहेत ते यासाठी बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेले आहेत आणि ग्राम स्तरावर जी आपली अंगणवाडी ताई आहे तिला सहाय्यक बालविवाह प्रतिबंधक अधिकारी म्हणून घोषित केलेलं आहे. तर जिथे कुठे बालविवाह होण्याची आपल्याला माहिती मिळते किंवा समजतं की इथं बालविवाह होणार आहे, त्यासाठी 1098 चाइल्ड हेल्पलाईन नंबर हे एक शासकीय टोल फ्री नंबर कार्यरत आहे. तर त्या नंबरवर जर कुणी संपर्क केला की इथं कुठं बालविवाह होत आहे तर त्या व्यक्तीचं नाव हे गोपनीय ठेवलं जातं. एकंदरीत त्यांनी 1098 वर बालविवाहाची तक्रार करणं अपेक्षित आहे. ती तक्रार आली की शासकीय यंत्रणा तिथं जाऊन बालविवाह थांबवण्याची प्रक्रिया करते. याच अंतर्गत जालना जिल्ह्यामध्ये सगळ्या ग्रामपंचायतीमध्ये ग्राम बाल संरक्षण समित्या स्थापित केलेल्या आहेत. तर त्या समित्यांची सुद्धा प्रमुख भूमिका आहे की त्यांच्या ग्राम पातळीवर जे काही बालक आहेत, मुलगा असो मुलगी, 18 वयाच्या खाली, त्यांचं संरक्षण करणे आणि बालविवाह रोखणे म्हणजे हा एक प्रकारचं मुलींचं संरक्षण करण्याचाच विषय आहे. आणि आता आपण एप्रिल महिन्यामध्ये आहोत. 30 एप्रिलला अक्षय तृतीया आहे. हा 3.5 मुहूर्तापैकीचा एक मुहूर्त आहे. तर त्या दिवशी जास्ती प्रमाणात विवाह लागतात. तर माझं या तुमच्या माध्यमातून हे असं आवाहन राहील की जिथे कुठे तुम्हाला लक्षात येते की मुलीचं 18 वर्षाच्या पहिले लग्न लावलं जात आहे, तर त्यांनी कृपया 1098 वर तात्काळ संपर्क करावा आणि त्यांचं नाव हे गोपनीय ठेवलं जाईल. त्याच्यामुळे त्यांना सांगण्यासाठी काहीही अडचण निर्माण होणार नाही, ज्यांना पुन्हा तक्रार करायची आहे. तर माझं तेच म्हणजे वारंवार हेच आवाहन राहील की शासन आपल्या स्तरावर बालविवाह थांबवण्यासाठीच्या उपाययोजना करत राहते, परंतु जोपर्यंत मुलगी पण स्वतःच्या बालविवाहासाठी प्रयत्न करणार नाही की मला बालविवाह करायचा नाहीये, मला पुढचं शिक्षण घ्यायचंय, तोपर्यंत आपण 100% बालविवाह थांबवू शकण्यासाठी कुठेतरी आपल्याला मर्यादा येतील. कारण की बालविवाहाचे बरेच दुष्परिणाम आहेत. जर त्या मुलीचं वय 18च्या अगोदर आपण बालविवाह करत आहोत, तर ती मुलगी शारीरिकरित्या, मानसिकरित्या, सामाजिकरित्या सक्षम नसते किंवा तयार नसते. तिचा बालविवाह झाला, तिला मूलबाळ होईल, तिला संसाराची जबाबदारी येईल, तिचा मुलगा कुपोषित होईल, त्याचं कमी वजन राहील, ती एक आई म्हणून ज्या काही जबाबदाऱ्या घ्यायच्या असतात ती सक्षमरित्या पेलू शकणार नाही. अशा प्रकारचे बरेचसे बालविवाहाचे दुष्परिणाम आहेत. तर पुढे भविष्य तिचं खराब होऊ नये किंवा तिने संसार चांगल्या पद्धतीने करण्यासाठी तिचं वय हे 18च्या पुढे असणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामुळे माझं सगळ्यांना आवाहन आहे की जिथे कुठे तुम्हाला बालविवाह होत असल्याची माहिती मिळेल, तर त्यांनी कृपया 1098 या नंबरवर तात्काळ संपर्क करावा. आणि जालना जिल्ह्यासाठी आम्ही सध्या सतर्क झालेलो आहोत की बालविवाह थांबवण्यासाठी.